हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, जसं की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तर माझ्या आयुष्यात काय घडतंय ते तर तुम्हाला रेग्युलरली माहीत असतं, पण अजून एक आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे, त्याबद्दल म्हणजे सांगणार आहे. तर माझा इंस्टाग्रामचा जो अकाउंट आहे इंस्टाग्रामचं, ते सुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे. हीच होती आजची आनंदाची बातमी की माझं इंस्टाग्रामसुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे. कारण की माझा एक व्हिडिओ इतका व्हायरल झाला की त्यामुळे माझं इंस्टाग्रामचं अकाउंट मॉनिटाईज झालं आहे. पण मला इंस्टाग्रामवरती जास्त काम करायचं नाही आहे, कारण इंस्टाग्रामवरती सुद्धा पैसे मिळतात, जसे यूट्यूबवरती मिळतात तसे इंस्टाग्रामचं अकाउंटसुद्धा मॉनिटाईज झाल्यानंतर त्याच्यावरती पण पैसे मिळतात, त्याच्यावरती पण डॉलर्स साठतात. तर मी सगळं बँक डिटेल्स वगैरे भरले, पण माझ्या अकाउंटला अजून एकही डॉलर आलेला नाही आहे, कारण मी बिलकुल काम करत नाही इंस्टाग्रामवरती. कारण की ह्यांनी म्हणजे तानाजी म्हणे की इंस्टाग्राम हे टाईमपास आहे, त्याच्यावरती काय रील्स बनवणार, काय रील्स टाकणार. जर म्हणजे इंस्टाग्राम फक्त लोक टाईमपास म्हणूनच बघतात, टाईमपास कसा होईल ह्या कारणानेच लोक बघतात. म्हणजे आपलं एक उद्दिष्टच असतं की हां आता इंस्टाग्राम चालू करायचं, रील बघायचे, टाईमपास करायचा. पण टाईमपास करता करता वायफट कमेंट येतात, घाण घाण कमेंट्स करतात लोक. तसं तर मला कोणी अजून घाण म्हणजे <laughs> तशी कमेंट्स केलेली नाही आहे, चांगल्याच कमेंट्स आल्यात. पण असतात ना काही आडमूड डोक्याची, ज्या सतरा जागेवर उठवतात की असं असं झालं आहे, असं असं केलं, ही अशी करते, ती तशी करते. तर त्यामुळे मी जास्त इंस्टाग्रामला रील्स टाकत नाही. पण रील्स जर मी चांगले टाकले तर मला चांगले पैसे नक्कीच मिळतील इंस्टाग्रामवरून, असं मला वाटते. पण काय माहीत आता मॉनिटाईज तर झालेला इंस्टाग्राम, पण मी खुश खुश आहे की मॉनिटाईज झाला आहे, पण खुशसुद्धा नाही, कारण मी रील्स नाही टाकत. त्यासाठी प्रॉपरली रील्स टाकावे लागतात तर काहीतरी होतं. तर माझ्या अजून सबस्क्रा फॉलोअर्ससुद्धा जास्त नाही, एक हजारच फॉलोअर्स आहेत. आणि एक हजार झाल्यानंतर चॅनल मॉनिटाईज होतं तिथेसुद्धा एक हजार फॉलोअर्स झाल्यानंतर. तर तसं मॉनिटाईज झालेलं आहे, कारण एक रील जरा व्हायरल झाली होती. नॉर्मल मी आपल्या असेच माझं जे काय असेल ना शूट करते आणि टाकते, पण जास्त रील्स करणं माझ्याच्याने होत नाही. जाऊ द्या, विषय तो नाही आहे, चला कामाला लागूया. तर बघा आता रुद्र वगैरे स्कूलला गेलेला आहे आणि हे पण जाऊन झोपलेत, कारण की त्यांची नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे मग ते जाऊन झोपलेत. आता मला करायचं आहे घरातलं सगळं आवरावर आणि कामं, आणि रुद्र पण गेला, ते पण झोपले, दोघं जिकडे तिकडे शांत गपचूप झालेत. त्यामुळे आता मी एकदम रिलॅक्स आहे. आणि अजून एक त्यांनी बघा दोघं असतील का नाही माझ्या घराचं एकदम नुसता ते कचराकुंडी करून ठेवतात, नुसतं इस्कट इस्कुट, काय सुद्धा नीट राहत नाही. आणि ह्याच्याकडे कसं होतंय, घरात मी एकटी असले की माझं एकदम स्वच्छ साफ राहते, हे दोघं आले की झालं सत्यानाश. तर आता माझं बऱ्यापैकी काम आवरलं आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे आणि महत्त्वाचं माझा माझा ज्यूस पण पिऊन झाला आहे. तर मला तर सांगते मला कायच फरक वाटत नाही, मला तर वाटतच नाही माझी कुठे तब्येत वाढली असं. तुम्हाला फरक वाटतं का मला कमेंट करून सांगा की माझ्यामध्ये काय बदल झाला आहे का, झाला आहे का नाही काय बदल, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता यांची नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे त्यांनी भाजी पण आणली आणि नाईट शिफ्ट असली की ते भाजी वगैरे घेऊन येतात. तर सकाळी भाजी घेऊन आले आणि भाजी आले घेऊन साडेआठ वाजता. तर साडेआठ ते येईपर्यंत मा मी झोपली होती. अक्षरशः मला लाज वाटायला लागली की मी आज साडेआठपर्यंत कसं काय झोपू शकते. त्यांनी दार वाजवलं तेव्हा मला कळलं साडेआठ वाजलेत आणि मग मी दार उघडून डायरेक्ट दचकूनच उठली. मग रुद्राला पण आज टिफिनला पोहेच मिळालेत, कारण की मला दुसरं काही करायला वेळच मिळाला नाही लेट उठल्यामुळं. आणि नशीब म्हणजे ते आले, नाहीतर आम्ही किती वेळ झोपलो असतो. तरी जो जेव्हापासून मी ती पावडर प्यायला चालू केली ना तेव्हापासून मला जास्त झोप येते, असं मला वाटतंय की मला जास्त झोप यायला लागली. कशामुळं त्या पावडरचा इफेक्ट होत असेल बॉडीवरती. तर आतापर्यंत एक डब्बा माझा संपलेला आहे पावडरचा दोनशे ग्रॅमचा, आता मी दुसरा स्टार्ट केलेला आहे. तर तुम्ही सांगा मी जाड व्हायला लागली आहे का नाही, कमेंट करून सांगा. तर मला बिलकुलसुद्धा फरक वाटत नाही माझ्या बॉडीमध्ये, काही हार्मोन्ससुद्धा चेंज झालेत असं वाटत नाही, फक्त पचतंय, ती पावडर पचते. ह्याच्या आधी मी जी पावडर पित होती ती मला पचत नव्हती. पचलं पाहिजे, पचलं तरच आपण तब्येत जरा चांगली होऊ शकते. आणि आता मला त्यांनी भाज्या आणल्यात, खूप साऱ्या त्यांनी भाज्या घेऊन आलेत, कारण एक काम तरी करतायत बाबा, पहिल्यापेक्षा चांगलं झालंय म्हणजे एक काम तरी करतायत ते म्हणजे भाज्या आणायचं. आधी तर भाजीसुद्धा मलाच आणावी लागायची, पण आता भाजी आणायचं काम त्यांनी चालू केलंय, त्यामुळे तेवढं बरं झालंय. तर आज खूप सारी भाजी, तर पंधरा दिवस आधी त्यांनी भाजी आणली होती, तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला होता आणि आजसुद्धा त्यांनी भाजी आणलेली आहे. तर आज थोडी वेगळी वेगळी, आणि मागच्या वेळी सगळं क्लिअर आणलं होतं, ह्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी ते विसरलेत, जसं की कोथिंबीर आणायची विसरले, आलं विसरले, खूप काय काय विसरले. आणि महत्त्वाचं मला तर कोथिंबीरीशिवाय स्वयंपाकच करू वाटत नाही. जोपर्यंत मी कोथिंबीर टाकत नाही ना तोपर्यंत मला स्वयंपाक करते असं वाटतच नाही, जाणवतच नाही बिलकुलसुद्धा. आणि म्हणूनसाठी मग मी त्यांना म्हटलं आता जाऊन मला कोथिंबीर घेऊन या. तर वापीतून आम्ही राहतो दमणला आणि वापीतून चांगली भाजी भेटते. सकाळ सकाळी मार्केट नाही का खुलत ते डायरेक्ट होलसेल ते तसं असतं, त्यामुळे तिथून मग डायरेक्ट दोन दोन तीन तीन किलोवरती आणावं लागतं. आणि मागच्या वेळी त्यांनी पंधरा दिवसाआधी आणलेली, पंधरा दिवस करेक्ट भाजी गेली, पंधरा दिवस. म्हणून ह्यावेळी म्हटलं तुम्हीच आणा, कारण मी आठवड्याच्या आठवड्याला इथून आणते, मी अडीचशे रुपयाची भाजी आणते आठवड्याला. पण होतं काय मग ती मग सारखं मला जाणं येणं किंवा थोडी थोडी मी आणते, मी काही जास्त आणत नाही, मी पावशेरपेक्षा पण कमी आणते, पण ते किलो किलो आणतात तरीसुद्धा त्यांचे पाचशेच रुपये जातात फक्त. म्हणजे तिकडं जास्त होलसेलमध्ये भेटतं असं मला वाटतं. मग म्हटलं ठीक आहे तुम्ही आणा. तर मला आता सगळ्या भाज्या निवडून ठेवायच्या आहेत, नीट करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर घरात तर आता थोडंसं तुम्हाला दाखवणार आहे काहीतरी, चला दाखवते. तर बघा काय आहे. तर जो त्या साडीतून मी माझ्या जावाच्या मुलीला ड्रेस शिवले तुम्ही पाहिले, त्यातून थोडा कपडा शिल्लक राहिला होता, त्यातून मी बघा देवीसाठी ह्यावेळेस अशी साडी शिवली. कशी आहे साडी नक्कीच सांगा. तर मी इस्त्री केली त्यामुळे चिपून बसले, नाहीतर खुला आहे. इस्त्री केली मी नंतर त्यावरती, त्यामुळे ते असं जास्त चेपल्यासारखं वाटतंय, पण नंतर लावले ना असं त्यावेळी खूप छान दिसेल असं माझा अंदाज आहे. बघा असं दिसेल, खूप मस्त दिसेल ही, कारण मोरपंखी कलर आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी मी जी शिवली ती? आणि ह्याचं फिनिशिंग बघा, आतल्या साईडने कुठेही धागे दोरे वगैरे नाही आहेत, किती छान अशी आपला बेल्ट लागलेला इथे. आणि ह्या साईडने सुद्धा खूप छान लागला आहे. तर मला खूप छान वाटतं की मी देवीसाठी काहीतरी करते स्वतःच्या ह्याने. आणि आता गुरुवारी उद्घाटन आहे, त्यामुळं बरंच काय काय घ्यावं लागणार आहे, जसं की उद्घाटनाचं सगळं सामान. स्व म्हणजे माझं चाललं आहे की मुलींना पण बोलवायचं, कुमारिकांना आणि सुवासिनींना पण बोलवायचं, म्हणजे कसं होईल सगळंच होईल. मग आता मला असं चाललं आहे, माझा विचार चालला आहे बोलवायचं, मग बघू कसं ॲडजस्ट होतं त्यानुसार. अजून खरेदी करायला जायचं आहे, खरेदी करायचं आहे. तर अजून एक मला सांगायचं बरं का, तर खूप जणांना असं वाटतं बरं का की मी एवढी काय काय घेते, एवढं हे काय काय घेते, सारखं पार्सलमध्ये काही नाही काय मागवत असते. पण तुम्ही एक गोष्ट कधीच नोटीस नाही केली. मी कधी तर तुम्ही बघितलं का कुठल्या दुकानात जाऊन कपडे घेतलेत, कोणत्या तरी ब्लॉगमध्ये कोणत्या दुकानात जाऊन चप्पल घेतली. मी जे काय करते ते ऑनलाईन करते. म्हणून तुम्हाला असं वाटतं की सगळ्यांना की मी खूप जास्त पार्सल्स मागवते किंवा खूप जास्त काय काय मी खरेदी करते असं तुम्हाला वाटतं. पण तुम्ही हे कधीच नाही चेक केलं की मी बाहेर जाऊन कधीच कोणती गोष्ट घेत नाही आहे दुकानात. फक्त रुद्रासाठी कपडे घेण्यासाठी आम्ही दुकानात जातो, अदरवाईज मी काहीच नाही घेत. आणि काही लोक आहेत बरं का, आता मी सगळ्यांना नाही सांगत आहे, पण काही आहेत व्हिडिओ स्वतः बघतात की हिनं काय काय घेतलं आहे आणि त्याचा रिप्लाय कमेंट खूप लांब लांबपर्यंत पोचतात की हा हा एवढे एवढं काय काय घेत असते, नवऱ्याचा पैसा बिलसा उडवत असते वगैरे वगैरे. असं काय नाही. जे हे सगळे माहिती दुसरीपर्यंत दुसरीकडपर्यंत पुरवतायत ना, मला तर कळत नाही त्यांच्याकडे माझा व्हिडिओ जातो कसा. आता माझं डोकं धरायची वेळ आली. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतात त्यांच्याकडे कसं काय व्हिडिओ जातोय, इतका व्हायरल होतोय का की त्यांच्यापर्यंत पोचतोय डायरेक्ट, काही कळतच नाही. तर असं काही नाही, मी काय पण घेते ते स्वतःच्या पैशातून घेते, नवऱ्याचा एक आठ आणि खर्चच नाही. मी इंडिपेंडंट आहे, स्वतःचे पैसे स्वतः खर्च करते, स्वतः कमावते आणि स्वतः घालवते, विथ नवऱ्यालासुद्धा हातभार लावते.
माहीत आहे. आणि तुम्हाला असं वाटतंय नवऱ्याचे पैसे खर्च करते, असं बिलकुल नाही. सांगायला गेलं तर खूप काय काय न सांगण्यासारखं. जसं मी आधीसुद्धा सांगितलं की आमच्या लग्नाला झाली पाच वर्ष आणि पाच वर्षात त्यांनी मला काहीही घेतलेलं नाही आहे. मी मागितलंही नाही, त्यांनी घेतलंही नाही. एखाद दुसरी गोष्ट मी मागितली पण ते सुद्धा त्यांनी मला घेतलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही उगा असा विचार करू नका की माझं सगळं ऐकता वगैरे, काही माझं ऐकत बिकत नाही. त्यामुळे <laughs> काय बोलू यार, बोलायसाठी शब्दच नाहीत, काय बोलायचं. इतकी खालच्या लेवलचा विचार कसे लोक करू शकतात आणि स्वतःपुरता ठेवत नाही, पुढे पण सांगतात.
तर बघा किती छान फ्रेश फ्रेश अशी मेथीची भाजी आहे. तर त्यांनी तीन पेंड्या आणल्या होत्या, पण आम्हाला एका टायमिंगला एकच मे म्हणजे पेंडी ना पुरते. आम्ही दोघंच आहे खाणार, रुद्र तर काय किती खातो थोडंसं, आणि आम्ही पण दोघं, एवढी जास्त भाजी वगैरे आम्हाला लागत नाही. तर एवढीच आता मी एक पेंडी करणार आहे. आणि आता झालं असं की मला ते नीट करायला वेळच नव्हता, तसं तर मी नीट करते कंटिन्यू, पण आज म्हणलं चिरूनच घेऊया. तर माझं आता इथं भाजी चिरायचं चाललं आहे पटापट, म्हटलं पहिल्यांदा भाजी चिरून घ्यावी. चिरण्यापेक्षा जास्त मला निवडणं आवडतं बरं का. निवडलेली भाजी म्हणजे देठ वगैरे राहत नाही त्याच्यामध्ये, मग कटिंग असं लागायचं काय प्रश्नच येत नाही. पण आज झालं खूपच उशीर झाला, खूप उशीर होतं, प्रत्येक काम आवरता आवरता आणि सगळं घरातलं करता करता उशीर होऊन जातो. तसं तर मी एकटे असेल ना माझी इतकी कामं पटापट होतात, पण हे दोघं असतील तर मला खूप स्लो हळूहळू करत बसावं लागतं. तर माझी आता भाजी तर चिरून झाली आणि भाजी बनवूनसुद्धा तयार आहे. बघा किती मस्त दिसते.
तर बघा भाजी शिजायला टाकली एका साईडला, आता चपाती करते. आता वाजले तर साडेबाराला पाच मिनिटं कमी आहेत आणि ते गेलेत रुद्रला आणायला. तीनदा चारदा उठवावं लागतं मला, उठा उठा उठा, रुद्रला आणायचा टाइम झाला. नाईट शिफ्ट असली की खरंच काय नाही, धड त्यांची पण झोप होत नाही काय नाही, आणि माझं पण व्यवस्थित रुटीन बिघडून जातं नाईट शिफ्ट असली की. तर मला नाईट शिफ्ट बिलकुल आवडत नाही, बिलकुल सुद्धा. एक तर मला रात्रीची भीती वाटते, झोप नाही लागत एकटीला. मग बारा एक वाजेपर्यंत इकडून तिकडं तिकडून इकडं, मला भीती वाटते, पहिल्यापासून मला भीती वाटते. लग्न झालं तर रुद्र नव्हतं तेव्हा तर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी झोपायला जायची तिच्या रूमवर, पण आता रुद्र आहे त्यामुळे मला थोडी सोबत वाटते. आणि आमच्या घराला जे घर लागून आहे ते सुद्धा खूप क्लोज आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण तरी पण मला भीती वाटते. दिवसभर माणूस माझ्यासोबत नसलं तरी चालेल, पण रात्री मला झोपायला सोबत पाहिजे बाबा, लय भीती वाटते. आणि अंधाराची सगळ्यात जास्त, आणि इकडची सावली तिकडे दिसली तर माझं काय धक धक धक. रुद्र उघडा झोपतो आणि मी पांघरूनच शिरून झोपते, मला भीती वाटते, बारक्या पोरांसारखी मी भीते. आणि आधी आधी तर मी चावळायची, त्यामुळे मग जास्त भीती वाटायची मला. आता नाही चावळत वगैरे, आता थोडं कमी झालंय. तर तरी पण कधी कधी एका दिवशी जास्त कामाचा लोड ताण वगैरे आला ना तर खूप असं होतं. तर आता मी इथं पीठ काय म्हणतात मरडते, मरडते म्हणतात ना, म्हणजे चोळते जा असं चेचते पीठ गव्हाचं ते चपातीसाठी. तर बघा मी एवढं एवढी मेहनत करते तरी एवढ्या चांगल्या चपाती होत नाही. तर आता बऱ्या व्हायला लागल्यात बरं का चपाती. तुम्हाला दाखवते मी एक चपाती करून आज. <laughs> तर भाजीसुद्धा शिजत आली आहे, लगेच शिजते, मेथीच्या भाजीला उशीर नाही लागत. पण आज मी जरा व्हिडिओ शूटिंग करत बसले, जरा शूट केलं थोडंसं. आणि शूट करायचं म्हणलं ना मग कसा वेळ निघून जातो काहीच कळत नाही. तर भाजी तर शिजली पण लगेच शिजते भाजी, भाजीला वेळ लागत नाही. आणि भाजी दुसरं काय मी करत नाही, फक्त भाजीच असते. नाहीतर काय काय बायका भाजी पातळ भाजी येते, आमच्या तितकं काय नसतं. कारण हे आता खाऊन झोपले होते, पोह्याचं पूर्ण त्यांनी प्लेट भरून पोहे शेव खाल्ली होती, त्यामुळे मग त्यांना काय भूक नाही. झोपेतून उठत नव्हते, मी कसं बसं उठवलंय. आणि आता तेवढे जेवणार नाही, दोन चार घास खाल्ल्यासारखं खाल्लं करणार. आणि मग चार वाजता उठलं ना झोपून, पाच वाजता मग म्हणणार भूक लागली काहीतरी जेवायला दे, त्यांचं असतं. तसं तर त्यांना सारखी भूक लागते बरं का बारक्या पोरांवानी. रुद्र तर सुरूच असतं त्याचं, पण त्याचं काय नाही, वरचं काय त्याला बिस्किट हे ते दिलं ना तरी पण त्याचं होऊन जातं. तर आता माझ्या इथं चपाती चालू झाल्या, त्यांना त्यांनी येईपर्यंत माझ्या चपाती पूर्ण व्हायला लागतात. पण व्हिडिओ काढत काढत म्हटलं ना थोडा वेळ लागतो. मग कसं व्हिडिओ कॅमेरा सेट करणं, व्हिडिओकडे पण लक्ष ठेवावं लागतं, असं करावं लागतं. तर आता मी पटपट चपाती करून घेते, आता ती येतीलच, अगदी दोन तीन मिनिटातच येतील. तर आल्याला बघा कसं आमच्या घरात आल्या आल्या रडारडी सुरू होती, जर एखादी गोष्ट घेतली वगैरे नाही तर. बाहेर पण पोरांची रडारडी सुरू आहे, सगळं दिसतं इथून. <laughs> तर चला आता पटापट मी चपाती करून घेते.
तर बघू शकता माझ्या बऱ्यापैकी चांगल्या चपाती मला यायला लागल्यात बरं का पहिल्यापेक्षा. तरी पहिलीच चपाती होती आणि आधीच तव्यात दुसरं काहीतरी केले, त्यामुळे थोडी पिवळी झाली, पण छान जमली.
कशाला तिथं दिलाय ना तुला कोणता कोणता करायचा आहे ते दिलंय का?
नाही का?
कोणता करायचा आहे?
तुम्ही बघतो.
आलं आलं लगेच होमवर्कलाच बसायचं, अभ्यासालाच, खायचं प्यायचं नाही, लगेच अभ्यास करायचा आहे ना.
अरे मैं अभ्यास करायचा.
पहिला अभ्यास करायचा. कपडे काढ चल, कपडे तर चेंज कर, नंतर कर ना अभ्यास.
लुक लुक लुक. नाही, असंच करणार.
चिकू,
काय?
मी तुला चिकू म्हणू का रुद्दू म्हणू का बाबू म्हणू का काय म्हणू?
नाही, हे करायचं आहे.
अभ्यासच करायचा आहे वय. ठीक, काय करायचं आहे मग?
नाही. अ
तेवढं कलर करायचं तेवढं आवडतं आहे का नाही?
ले.
ब्ल्यू आणि रेड का?
हा, हे खायचेला पण ना,
चालेल. टीचर काय बोलल्या? टीचर काय बोलल्या?
खायचेला पण ना.
हा खालच्याला पण. टीचर काय बोलल्या सांग.
टीचर बोलला की ले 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 करायचा फक्त.
हां, कसं तरी बॅग पिकली लगी कंपास काढलं की झालं लगे सुरुवात अभ्यासाला, है ना. पटकीना अभ्यास उरकायचा की दिवसभर कार्टून एक कार्टून, है ना.
ए, अपने बुक को बहुत अलग से रखना चाहिए, बहुत ढीले.
आराम से रखना चाहिए अपने बुक को, नहीं तो क्या होता है फिर आराम से नहीं रखा तो.
नहीं, ठीक से रखना है.
ठीक से रखना है, नहीं मैं नहीं रखूँगी.
नहीं तो फिर मम्मा क्या हो जाती है अच्छी.
अच्छी हो जाती है क्या? ओ my God, प्यार भी करती है.
और प्यार भी करती है. हाँ, टीचर ने तो बताया था.
टीचर ने बताया? बापरे, मग मी काय म्हणू, चिकू म्हणू का काय म्हणू? तुम्हाला काय बोलणार आजपासून?
आई.
काय बोलणार?
आई.
आई का दुसरं काय?
आई आई फक्त आई.
आई नाही रे, मी कसं शिकवलंय तुला?
आया.
आ ई.
आ. ई.
आता बोल.
आया.
आई.
आई. आणि आई.
आई. आणि पप्पाला?
परत बाबा.
ओके. आणि तुला काय बोलायचं, चिक्कू म्हणायचं का रुद्दू म्हणायचं? तुला काय आवडतं, चिक्कू आवडतं का रुद्दू आवडतं?
हिरो.
हिरो आवडतं का?
हा.
चालेल, मी तुला हिरोच बोलते. हा हिरो.
हिरो पहिला कलर करू दे हिरोला.
चालेल. पिल्लू, ते सकाळचं वाला कर ना हिरो माझ्यासोबत, चल.
दुनिया ने दुनिया.
नाही, मी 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 स्टार्टिंगला.
हाँ.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो,
माझा काय चाहे इतना पेप्सी वाले.
चाहे जितना जोर लगा लो, हम हैं हिंदुस्तानी.
नींबू पानी हमने पिया है, तुम पियो.
<laughs> कुठनं शिकतो कुठनं एवढं रे?
दो बाय.
<laughs> सकाळी तर पप्पा दोघं किती करत होते.
अब आ आ
अरे अरे अरे, चल चल चल, कपडे काढू, कपडे चेंज करतो आता आम्ही रुद्दूची, माझ्या प्याऱ्या हिरो हिरोची हिरोची हिरोचे कपडे.
नको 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 नको.
अरे अरे, मी पडली. <laughs> ही वाली साडी आहे ना, ही काकीची आहे, काकीची साडी आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे आता आम्ही काकी आल्यानंतर उघडणार आहे ना. काकी घरी आली ना मग आपण उघडू.
या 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 नींबू.
ठेव तिथं, काकीचं जपून ठेव, थोडं खराब झालं ना मग काकी खवेल. काकीची आहे साडी याच्यामध्ये.
माझे बर्थडे.
तर त्या आमच्या ॲड्रेसवर घेतात, कारण त्या घरी नसतात दुपारी, त्या जातात कॉलेजला, त्यामुळे गव्हर्मेंट जॉब आहे त्यांचा, त्यामुळे मग ते आमच्या ॲड्रेसवर पाठवले. ते आले की उघडून बघू आपण, त्यांची संक्रांतीची साडी आहे त्याच्यामध्ये. चला आता जेवतो, भूक लागले खूप. कुठे आले?
हिता.
टी व्हीला आले ना?
हा.
वाव, थांब.
वायफाय आलाय बना सकती का?
तर बघा, मम्मा डायरेक्ट टी व्हीलाच लागले ना रुद्रूची. आई, आई कुठं आले?
अमाजी आया.
क्या हुआ?
तेरे खोबला बना दूंगा और खा जाऊंगा.
पप्पा का? क्यों क्यों क्या क्यों?
मेरी बहन को कल से परेशान मत करना,
मेरी बहन को परेशान मत करना.
नहीं तो तेरा बना दूंगा कचूमर का कचूमर.
कचुमर बना देगा तू पप्पा का? को बहन कौन है तुम्हारी बताओ?
ये है.
मैं बहन हूँ तुम्हारी.
हम्म.
ओके मेरे बड़े भाई, चलो फिर मेरी मदद कर दो. <laughs> चलो.
तुम मुझे मोबाइल दिला दोगी ना मेरे भाई को?
बड़े भाई को मोबाइल दिला दो.
हाँ.
ठीक है, नया नया ही मोबाइल दिला देती हूँ.
और चार्जिंग लगाने का भी ना.
चार्जर भी चाहिए बड़े भाई को?
हाँ.
ओके बड़े भाई.
लाइट खत्म हो गई तो इसकी तो ले दो ना.
चलेगा, मैं दे दूंगी.
तू तू
हाँ, टू टू दूंगी. हाँ चलेगा.
हाँ. वो खराब होगा या तो दूसरा दे देना.
हाँ चलेगा चलेगा. काय
ये चलो टूटा, ये तो टूटा का टूटा.
कोण कोण हेल्प करतंय माझी वाटाणा सोलायची हेल्प?
मैं पण.
अजून कोण कोण करतंय?
मी नाही, मी बस.
<laughs> आज सगळेजण वाटाणा खायला आलेत का सोलायला आलाय तुम्ही?
लाव दे.
तू कशाला आलाय रे सांग? वाटाणा सोलायला आलायस का खायला आलायस?
छोलायला.
सोलायला आलाय का? अरे बापरे, आणि तू कुणाची हेल्प करणार आहेस?
बड़ी बहन की.
बड़ी बहन आ मम्मा का आई. कौन हूँ मैं आपकी?
छोटी बहन.
छोटी बहीण आता झाली. सारखं बदलत राहतं ना. सोला सोला, चला पटापट सोलून घ्या, स्वयंपाक करायचा आहे. तर आता मला बनवायचं होतं वरण भात. तर मी सगळ्यात आधी तेल टाकलं, जिरे टाकली, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि लसूण टाकला. तर मला माहीतच नव्हतं त्यांनी लसूण आणला. बॅगच्या सॅकच्या दुसऱ्या कप्प्यात त्यांनी लसूण ठेवला. मला नंतर म्हणले की हा मी लसूण आणलाय, तू बघायचं विसरली. आणि मग माझी तर डाळ भातसुद्धा तयार झाला होता. जेवलो आणि जेवल्यानंतर म्हटलं थोडंसं पीठ मळून ठेवलं होतं मी आधीच, तर म्हटलं करंज्या कराव्यात, कारण मागच्या वेळी मी जी केल्या होत्या ना अगदी दहा बाराच करंज्या मी केल्या होत्या, पण रुद्राला इतक्या आवडल्या ना त्यानं एका दिवसात तेवढं सगळं संपवून टाकलं. मला तसं बिलकुलसुद्धा करंज्या हे असलं गोड आवडत नाही जास्त, पण त्याला खूप आवडलं आणि त्याला गोड खूप आवडतं. मग म्हटलं आहे सारण तर अजून एकदा करावं. आणि आज जरा जास्तीचं पीठ मी मळलं, कारण म्हटलं जास्त करूया, रुद्र पण खातोय, त्याचे पप्पा पण खातायत, मग म्हटलं जास्तच करते, कारण मला ते सारण पण संपवायचं आहे, कारण जास्त दिवस ठेवलं तरी ते खराब व्हायची शक्यता आहे. अजून तर ते खराब नाही झालेलं, चांगलं आहे. रव्याचं सारण असल्यामुळं खराब नाही होत रव्याचं सारण, कितीही दिवस चालतं, पण नंतर थोड्या दिवसांनी त्यात जाळ्या वगैरे होतात. तर म्हटलं त्याच्या आधी ते संपवून टाकावं, म्हणून म्हटलं आज काहीही करून ते सारण संपवूनच टाकायचं. तरीसुद्धा संपलं नाही, थोडं शिल्लक राहिलंच तरी पण. आणि त्याच्यानंतर मी साऱ्या करंज्या इथं बघा भाजायचं चालू झालं.
तर मी आज गव्हाच्या पिठाच्या केलत्या, थोडंसं मैद्याचं पीठ टाकलं होतं थोडं पांढरं दिसण्यासाठी, पण मैद्याच्या पिठानं होतंय कसं खूप जड होतंय ते अन्न, रुद्रालासुद्धा पचण्यासाठी फार जड जातंय. म्हणून मग मी ह्यावेळी गव्हाच्या पिठाचं केलं. कसं हेल्दी राहतं गव्हाच्या पिठाचं, मैद्याचं पीठ जास्त न खाल्लेलंच बरं असतं. आणि म्हणूनसाठी मी इथं आज मी गव्हाच्या पिठाच्या, आणि टेस्टी पण लागतात बरं का गव्हाच्या पिठाच्या जास्त. तर मी तर सगळ्या करंजा पटापट आता भाजून घेणार आहे.
इधर से भूत निकल आएगा.
ए भूत निकल आएगा, चप्पल विप्पल घालून कुठे चाललाय तू? हा
अरे अरे
चल घरात, घरात चल, पप्पा कंपनीत चाललाय, चल तू घरात.
आप काय चपाती देऊ का?
अरे तू चपाती जर द्यायला गायला गेलास तरी आता नाही येणार कसा? पप्पा तिकडूनच गायला चपाती देऊन कंपनीत जाणार आहेत.
का का
हम्म मग तू घरी एकटा कसं येणार? एकटा येणार का तू?
पर चोर मुझे लेके लेके जाने लगा तो मैं उसको मार सकूंगा.
मार सकूंगा?
हाँ,
काय मार सकूंगा? तुला उचलून घेऊन जाईल चोर.
उधर छीन में कौन जीतता है चोर में?
पप्पा जा जा, ह्याला घेऊन जावा.
नहीं यार,
असू दे, रस्त्याला सोडायचा, बघू कुठे जातोय तो.
चोर मेरे बच्चे को लेके जाएगा यार.
जाने दो, जाने दो बच्चे को लेके.
नहीं, मी कंपनीमध्ये चाललो ना.
कुठे चाललंय? मग चपाती काय कुठे दिला जाऊ?
चपाती बाळा पप्पा देताय ना जाताना, तू नको जाऊ, चल तू घरात. मग मला भीती वाटेल ना, मी एकटी कशी झोपू तू गेलास तर.
नाही. आ?
तू गेला तर मी एकटी कशी झोपणार मग? चल ना तू पण.
मी येतो ना.
बर जा जा जा, बाय,
बाय. वापस येणार.
वापस या.
चपाती पण दे.
तर बघा करंजा पण माझ्या करून झाल्या, राहिलेलं तेल ना मी तसंच झाकून ठेवलं, कारण मला उद्या रुद्रासाठी बघू मी म्हणत होते मेथीचे पराठे करायचे, पण आता मेथी सो म्हणजे मेथीचं पालाच काढावा लागतो तोडून पाला पाला, तर आता ते शक्य नाही आहे कारण उशीर झालाय. आणि रुद्राचे पप्पा पण आता गेलेत, तर आता वाजलेत साडे दहा, साडे दहा वाजून गेलेले आहेत. तर आम्हाला साधारणतः साडेनऊ वाजता हे मिळाले बघा. तर हे काय आहे तुम्हाला अक्षदावरूनच स म्हणजे अंदाज आला असेल की हे काय आहे, तर आता तर पूर्णपणे कळलं असेल. तर आम्हाला सुद्धा राम मंदिराकडून म्हणजे अयोध्येकडून अक्षदा भेटलेल्या आहेत बघा, ह्या अशा अक्षदा आहेत आणि त्याच्यावरती सगळं लिहिलंय की तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं. तर त्यांनी तरी पण समजावून सांगितलं, जे लोक द्यायला आले होते ना ते मराठीच होते, त्यांनी सांगितलं की आ ठीक आहे राहू दे.
मम्मा, मला नाही प्यायचं.
तर हे लिहिलेलं आहे ना ते गुजरातीमधून आहे, पण गुजराती आणि मराठी साधारणतः वाचण्यासाठी सेमच आहे जवळपास, त्यामुळे ते वाचता येतं.
मम्मा,
त्यामुळे मग ते वाचता तर आपल्याला येणारच आहे, तर बघायचं स्टेप बाय. पण त्यांनी तोंडाने सगळं सांगितलं. ते आले होते तेव्हा मी करंजा करत होती, नाहीतर मी दाखवलं असतं व्हिडिओमध्ये. पण ते आले होते ना तेव्हा मी करंजन मी असाच हात घेऊन दरवाजा उघडा गेलते, कारण मला माहीत नव्हतं नेमकं कोण असेल. तर ते होते, मग त्यांनी सांगितलं की बावीस तारखेला संध्याकाळी पाच दिवे उंबऱ्यावरती लावायचे आहेत. आपला जो उंबरा आहे ना त्याच्यावरती पाच दिवे लावायचे आहेत असं सांगितलं त्यांनी. तसं तर हे खूप मोठा म्हणजे दिवस आहे बरं का, सगळ्यांसाठीच, आपल्याही म्हणजे सगळ्यांसाठीच आहे महत्त्वाचा. तर मोठा दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी जवळपास लावले पाहिजेत दिवे. म्हणतात ना राम आएंगे, तर त्यासाठी म्हणजे सगळ्यांनीच दिवे लावले पाहिजे. तसं तर आम्ही आधीच ठरवलं होतं की बघू आपण, म्हणजे इथं सगळ्यांनीच ठरवलं होतं बिल्डिंगमध्ये की लावायचे वगैरे काय, पण आम्हाला हे अक्षदा भेटल्या त्यानंतर तर खूप छान वाटलं. आणि ह्या अक्षदा आहेत ना ते मंदिरात ठेवायला सांगितल्यात, म्हणजे अक्षदा तिकडनं अयोध्येकडून आलेल्या आहेत, तर त्या मंदिरामध्ये म्हणजे आपल्या देवघरात ठेवायच्या, कंटिन्यू काढायच्या नाही आहेत, देवघरातच ठेवायच्या आहेत. आणि हे फोटोसुद्धा देवघरात बघा, राम मंदिराचा फोटो आहे बघा, आणि रामाचा सुद्धा इथे फोटो आहे. तर ह्या हा फोटो पण त्यांनी हवं तर तुम्ही याचं म्हणजे फ्रेम करू शकता, आपण जसं फ्रेम करू शकतो. तर इथे लिहिलंय सुद्धा श्रीराम जन्मभूमी. तर हा फोटो पण त्यांनी मंदिरात ठेवायला सांगितला. फोटो नाही ठेवला तरी म्हणजे एवढं हे नाही, पण अक्षदा तरी मंदिरात ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर काय काय कसं काय ह्याच्यावरती सगळं लिहिलेलं आहे बघा, दोन्ही साईडनं भरभरून लिहिलंय. तर बघा हे पण तयार आहे. तर आता झाकून ठेवते हे करंजा, थोड्याशा थंड होण्यासाठी उघड्याच ठेवल्या होत्या. आणि आता आमचं दूध पण पिऊन झालं रुद्राचं आणि माझं. आता वाजले पावणे अकरा जवळपास होत आले असतील. मगाशी ते गेले तेव्हा साडेदहाला ते जातात. त्याच्यानंतर मी दूध बनवलं, पिलो आणि चेहरा वगैरे धुतला, म्हणजे हातपाय धुतले, कारण मी झोपायच्या आधी फ्रेश होते आणि मग झोपते. आणि आता रुद्रला पण सगळं आवरलं त्याचं आणि आता झोपायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच हॅपी हॅपीली एंड करते. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा शेवटपर्यंत. तर चला बाय.